नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असे धपाटे बनवणार आहोत. तुम्ही याला थालीपीठही म्हणू शकता. आमच्या भागाकडे की नाही याला धपाटे म्हणतात. तर त्यासाठी बघा इथं मी एक मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्याचे आज आपण धपाटे बनवणार आहोत आणि तीन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. इथं तुम्ही दुधी भोपळ्याच्या ऐवजी एखादे पालेभाजी, पालक, मेथी किंवा मग काकडीचाही वापर करू शकता किंवा काहीच नाही घातलं तरी चालेल. फक्त कांद्याचा वापर करून तुम्ही हे धपाटे बनवू शकता, खूप छान होतात. तर इथं भरपूर अशा दहा ते बारा मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर, लसूण घेतला आहे भरपूर असा, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे, मोठ्या चमच्याचा वापर केलेला आहे. आणि कढीपत्ता घ्यायचा आहे थोडासा, माझ्याकडे नेमका कढीपत्ता संपला होता त्यामुळं घ्यायचा राहिला. आणि आपल्याला की नाही हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे, पाणी घालून बारीक केलं तरी चालेल. आता की नाही तर भोपळ्याची साल काढून घेते मी आणि की नाही भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. इथे मी कांदा पण किसून घेते. तुम्हाला जर कांदा किसून घ्यायचा नसेल तर एकदम बारीक चिरून तुम्ही कांदा घेऊ शकता, फक्त बारीक चिरून घ्यायचा. तर भोपळा आणि कांदा मी किसून घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा दोन वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने दोन वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ नाही घातलं तरी चालेल, फक्त ज्वारीचं घेतलं तरी चालेल तुम्ही. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये अंदाजे तीन ते चार चमचे मी तीळ घालते. धना पावडर घालायची आहे दोन चमचे, हळद एक चमचा आणि जे आपण मिरचीचं वाटण केलेलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. आता पीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, मस्त असं गरमागरम चमचमीत काहीतरी नेहमीच खायची इच्छा होते, तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. इथे बघा भोपळा आणि कांदा मी किसून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला त्या पिठामध्ये.
एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचे धपाटे बनवले ना तर बघा तुमची मुलं किती आवडीने खातील. जे भोपळा बिलकुल खात नाहीत ना ते तुम्हाला परत परत सांगतील की आई दुधी भोपळ्याचे धपाटे बनव. चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला की नाही आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लगेच नाही घालायचं, मुळातच जो भोपळा आपण किसलेला असतो ना त्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे आधी भोपळ्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे बघा इथे. आणि गरज पडेल तसं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे. गरजेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. इथे बघा मी कणिक मळून घेतलेली आहे. आता लगेच आपण धपाटे करायला घेऊयात. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, एक रुमाल घेतलेला आहे मी स्वच्छ, तो पाण्यामध्ये आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला धपाटे थापून घ्यायचे आहेत. रुमाल पूर्णपणे ओला करून घ्यायचा आहे, थोडंसं रुमालावरती पाणी घालायचं आहे आपल्याला. हे थापूनच घ्यायचे आहेत आपल्याला, लाटायचे नाही आहेत. आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला की नाही बघा अशा पद्धतीने हे धपाटे की नाही थापून घ्यायचे आहेत बघा. तुम्हाला जितके पातळ थापता येतील ना तितके तुम्ही हे धपाटे पातळ थापू शकता. पाण्याचा हात घेऊन आपल्याला की नाही हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. बघा इथे मस्त असे गोलाकार मी हे धपाटे थापून घेतलेले आहेत. बोटाच्या साहाय्याने की नाही आपल्याला धपाट्यांना होल करून घ्यायचे आहेत. तवा छान गरम झाला आहे, तेल घालून घ्यायचे तव्यावरती. आणि बघा मी दाखवल्याप्रमाणे की नाही आपल्याला धपाटे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे आता मस्त असे आपले धपाटे भाजून घेणार आहोत. खूप मस्त होतात आणि खूप चवीला तर अप्रतिम लागतात. एकदा नक्की तुम्ही हे धपाटे घरी करून बघा. अगदी मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही हे धपाटे बनवून देऊ शकता. खूप छान लागतात, मुलं खूप आवडीने खातील तुमचे. तर इथे बघा मस्त असं मी हा धपाटा भाजून घेतलेला आहे. दुधी भोपळ्याचे पराठे कसे बनवायची याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही बघू शकता. खूप छान रेसिपी आहे ती पण. तर इथे बघा वरचा धपाटा भाजून होतोय तोपर्यंत मी खाली एक थापून घेत आहे. तर मस्त असे खरपूस असे सगळे धपाटे मी भाजून घेतलेले आहेत. मी धपाटे बनवत होती आणि माझी मुलं गरम गरम खात होती. इतके मस्त लागतात ना, दोन तिथं तीन धपाटे खातात माझे मुलं, इतके आवडीने खातात आणि खरंच खूप छान लागतात. नक्की एकदा तुम्ही बनवून बघा. दह्यासोबत किंवा मग ठेचा असेल किंवा चटणी असेल किंवा मग तुम्ही टमॅटो सॉससोबतही देऊ शकता मुलांना. खूप मस्त हे धपाटे होतात आणि शिवाय हेल्दी आहेत खूप. तुमच्या घरात जर कुणी दुधी भोपळा खात नसेल ना तर त्यांना एकदा अशा पद्धतीने हे धपाटे बनवून द्या. त्यांना कळणारसुद्धा नाहीत की हे दुधी भोपळ्याचे धपाटे आहेत. तर इतके छान लागतात.
आणि करायलाही खूप सोपे आहेत. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही बनवू शकता, इतके सोपे हे धपाटे तयार होतात. तर मस्त असे आपले दुधी भोपळ्याचे धपाटे तयार झालेले आहेत. दह्यासोबत तर खूप छान लागतात खायला. एकदा नक्की तुम्ही घरी बनवून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.